नमस्कार, मी सचिन. दोन दिवसीय कार्यशाळेमध्ये मी खूप अनेक साऱ्या गोष्टी शिकल्या आहेत. तर मी सर्वप्रथम मी लखोटे सरांचे मनापासून मी अभिनंदन करतो आणि मी या दोन दिवसीय कार्यशाळेमध्ये अनेक साऱ्या गोष्टी शिकल्या आहेत, ज्या ज्या जसं की भाज्या ओळखायच्या आणि भाज्या कशा ओळखायच्या आणि अनेक सारे गेम बुद्धीला चालना देण्यासाठी, जसं की गेम आहेत ते अनेक सारे गेम पण शिकले आहेत. आणि त्यानंतर काठी कशी चालवायची, म्हणजे मी मला थोडंफार जर समजा मला थोडंफार दिसत जरी असेल तर म्हणजे अचानक जर दृष्टी केली तर मी ती काठी कशी यूज करावी ती ते सरांनी मला ब्लाइंड फोल्ड लावून, जसं की डोळ्याला पट्टी बांधून मी ब्लाइंड फोल्ड लावून कसं चालू शकतो रस्त्यानं, म्हणजे मेन रोडवर गेल्यावर मी कसं काठी चालवावी ते पण मी सरांनी सरांनी मला चांगल्या सहजरीतीने शिकवले आहेत. तर त्यानंतर आताच समजा असा आता एखादी विद्यार्थी आपला एखादी अंध विद्यार्थी जर समजा घरच्यांनी त्यांना पाठवलं बाजारमध्ये की भाजीपाला घेऊन ये, तर ते भाजीपाला घेऊन येण्यासाठी तो विद्यार्थी सहजपणे सहज सहजरित्या तो भाजीपाला आणू शकतो, कारण की सरांनी तसं मोठे आम्हाला तसं मार्गदर्शन केलं आहे. तर सरांनी अजून त्यानंतर आम्हाला बाहेर बाहेर अनेक स आवाज पण कसे म्हणजे आवाज कोण्या दिशेला आहेत कसं आहे ते ते पण सरांनी आम्हाला चांगल्या सहजरित्या शिकवलं आहे. तर त्यानंतर अनेक साऱ्या दिशा, जे एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जसं की मुंबई आणि पुणे या शहराकडे जर गेलं तर एक डोळस विद्यार्थी किंवा डोळस माणसं हे सहजरित्या डोळस मित्र ओळखू शकतात. तर आमचे एक सगळ्या सहज अंध विद्यार्थी जर मुंबई पुण्याकडे जर गेले तर ते थोडंफार जर त्यांना नॉलेज जर नसेल तर ते वेगवेगळ्या दिशेला जाऊ शकतात. तर आम्हाला सरांनी तशा प्रकारचं मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही ते सहजरित्या डोळस जसे विद्यार्थी जाऊ शकतात तसे सहजरित्या आम्ही ते दिशा ओळखून कोणी ज्या दिशेला जायचं त्या दिशेला आम्ही सहजरित्या जाऊ शकतो. जसं की त्या मुंबई पुण्यामध्ये मुंबई ईस्ट काय ते मुंबई दक्षिण मुंबई ते असं, त्याच्यामुळे ते आम्ही सहजरित्या हे करू शकतो. तर सरांनी आता म्हणजे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, सरांचा एक मला महत्त्वाचा मुद्दा एक आवडला की सरांनी आम्हाला काल नऊ वा नऊ वाजून एकोणसाठ मिनटं एकोणसाठ सेकंदाला या सभागृहामध्ये हज हजर व्हायला सांगितलं होतं. तर आम्ही स्वतः सगळेजण आम्ही हजर झालो. तर मी स्वतः वरी आलो. त्यानंतर सर इथं थोडं सरांना थोडं यायला उशीर झाला. तर मी त्यानंतर सरांनी स्वतः सॉरी मागितली की आम आमच्या सर्वांची की मी स्वतः लेट झालो, त्याबद्दल मी तुम तुम्हा सर्वांची माफी मागतो. आणि म्हणजे महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला की त्यानंतर आम्ही आम्हाला सरांनी खाली नांदेड नाक्यापर्यंत काठी चालवायचं प्र काठी कसं चालवायचं रस्त्यावर तेच मार्गदर्शन केलं. त्यानंतर आम्ही इथं आल्यानंतर सर थोडं आमच्यावर रागावले. तर ते रागावले याकरता की तुम्ही उशिरा तुम्ही न विचारता का हॉस्टेलला गेलात, म्हणजे तुम्ही न विचारता हॉस्टेलला का गेलात, कारण की आणि त्यानंतर जे विद्यार्थी हॉस्टेलला गेले होते तर ते विद्यार्थी इथं आल्यानंतर ही स्वतः सरांना सॉरी मागितली नाहीत. सर त्यांच्या वतीने मी तुम्हाला सरांना सरांना मी सॉरी मागतो. तर स महत्त्वाचं म्हणजे सरांचं सांगण्याचा तात्पर्य एकच की किती मोठा व्यक्ती आपल्यापुढे सॉरी मागतो, जरी चूक झाली तर आपण सॉरी सॉरी मागतायत, तर आपणही ते सरांकडून शिकलं पाहिजे. आणि सर आम्हाला जे तुम्ही इथे दोन दिवसामध्ये जे काही म कार्यशाळेबद्दल आम्हाला माहिती दिली ती माहिती आम्ही सर्वांपर्यंत पोहोचू आणि आम्ही स्वतः पण ते अंगी आणू, एवढं सांगतो. धन्यवाद.
आदरणीय गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या सर्व शिक्षक, Lakhotiya madam, Rajendra Chavan sir, Mukar sir व सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज खरंच माझ्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा दिवस म्हणावं तर आज म्हणावं लागेल. मी इतका भाविक झालतो ना त्यावेळेस, खूप भाविक झालतो, खूप. ज्यावेळेस मला मॅडम शिकवत होत्या ना, प्रत्येक गोष्ट खूप म्हणजे शब् मी शब्दात असं व्यक्त नाही करू शकत. आपण बरेचदा म्हणत असतो की तू का आयुष्यामध्ये काय करणार आहेस, कसा पुढे जाणार आहेस, तुला मोबिलिटीच नाही. पण ज्याला मोबिलिटी थोडं म्हणजे येते पण कमी येते, पण तेवढी तरी आपण शिकवतो का दुसऱ्यांना? नाही ना. तरी आपण केलं पाहिजे असं मला वाटलं. आणि मॅडम आपल्या बाबतीत म्हणजे एव एवढ्या लांबून आपल्यासाठी एवढं हे करू शकतात, तर आपण इथल्या इथं असून एकूण एकांसाठी सहकार्य का करू शकत नाही, हे माझ्या मनात प्रश्न उद्भवतो. का तर तो मोबिलिटीमध्ये कमजोर आहे. एखाद्या वेळेस आपले सांगायचं म्हणलं तर कपडे घाण असतात असं वाटलं वाटतं का तुम्हाला? कपडे मळाले असतात म्हणजे काय, तो त्याचे विचार पण घाण असतात किंवा त्याचं मन घाण असतं असं असतं का? नाही ना. मग इतरांना दोष देण्यात काय फायदा आहे? इतरांना दोष देण्यापेक्षा त्यांना आपण कसं घडवलं पाहिजे याचा आपण विचार केला पाहिजे. माझ्यासारखे अनेक संभाजी होऊन गेले आहेत. तर मला नाही बोलता येत जास्त, सॉरी.
की आपल्या कपड्यांबद्दल आणि याच्याबद्दल कधीही कमीपणा वाटून देऊ नका.
नाही.
कारण मी माझ्या आयुष्यातलं एक गुपित तुमच्या समोर आता उभं करतोय. एक्क्याण्णव ते त्र्याण्णव ही दोन वर्ष माझ्या आयुष्यातील अतिशय वादळी वर्ष होती. मी एक्क्याण्णव साली नगरहून जेव्हा पुण्याला आलो तेव्हा माझ्या खिशामध्ये दोनशे रुपये फक्त होते. त्यातले अठरा ते चोपन्न रुपये, तीन लिटर पेट्रोल मी माझ्या बजाज एम फिफ्टी गाडीमध्ये टाकलं होतं आणि एकशे शेहेचाळीस रुपयामध्ये मी माझ्या पुण्यातलं आयुष्य सुरू केलं होतं. आणि माझ्याकडे कपड्याचा एकच जोड होता, एक पॅन्ट आणि एक शर्ट. वर्षभर मी रोज रात्री ते कपडे धुवायचो आणि सकाळी परत ते कामावर जाताना घालायचो. कोणालाही कळलं नाही. त्यामुळे आपण आपल्या शरीराची, मनाची, कपड्यांची स्वच्छता कुठल्याही परिस्थितीत करू शकतो. हे एवढं मनात ठेवलं ना, मी कपड्यांचे एक जोड असो किंवा दोन जोड असो, काही फरक पडत नाही. आपलं मन स्वच्छ पाहिजे, आपलं वागणं स्वच्छ पाहिजे. हां, काय?
Yes sir.
होय.
मी Ayodhya Pawar B A first इयरमध्ये शिकत आहे. तर सर्वप्रथम मी लखोटिया सरांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी एवढे चांगले शिक्षक प्रशिक्षण देण्यासाठी आपल्याला इथे दोन दिवसीय कार्यशाळा आयोजित केली होती, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. सर, मी दोन दिवसामध्ये खूप काही शिकून गेले. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा मी सरांना भेटण्यासाठी मुक्ता दिदी, मी, सचिन दादा आणि श्रीकांत दादा आम्ही गेलो होतो, तेव्हा मी मला वाकून बसायची सवय होती. तर मॅडमनी मला खांद्याला धरून शिकवले की तू वाकून बसू नको, म्हणजे सरळ बस. मला सांगितले मॅडमनी, खांद्याला धरून शिकवले. आणि मला मुली म्हणजे सांगत होते शाळेमध्ये की अठ्ठावीस तारखेला येणार आहेत असं तसं. तर मला उत्सुकता लागली होती की कसं असेल, काय असेल. तर मला खरंच या दोन दिवसामध्ये खूप काही शिकायला मिळालं. म्हणजे एकाग्रता कशी हे करायची, म्हणजे माझं लक्ष बऱ्याच बऱ्याचदा विचलित होत असतं, माझं लक्ष एका ठिकाणी राहत नाही. तर दुसरी म्हणजे एकाच ठिकाणी लक्ष कसं द्यायचं, एकाग्रता कशी वाढवायची, हे सरांनी गेमच्या माध्यमा माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. खूप सर, मला खूप खूप आनंद होते की मला या दोन दिवसामध्ये जे नाही ते शिकायला भेटलं. आणि मी काय म्हणतात ते, पुढच्या वेळेस पण तुम्ही याल आणि आम्हाला खूप काही बरंचसं शिकून जाल. आणखीन सुद्धा शिकण्याची खूप भूक आहे, पण आता थांबावं लागतं वेळाच्या अभावे. तर सर, मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
आदरणीय विचारमंच आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आज मी आपल्या सरांनी दोन दिवसीय कार्यशाळा आपल्यासाठी जे ठेवली होती त्यामध्ये जे मला अनुभव आले, चांगले वाईट, हे मी शेअर करणार आहे आणि मी त्यातून काय शिकले. तर मी जेव्हा मॅडमनं मला काठी धरायला मागे एकदा शिकवले होते, पण काय झालं, माझी चूक की मी पुन्हा कधीच काठीचा वापर नाही केला, ही माझी मोठी चूक झाली. त्यामुळं मी काठी धरायची विसरून गेले होते. तर मॅडमनं रा न रागावता मॅडमला म्हणजे पहिलं कार्यशाळा अटेंड केलेली माहिती होती, म्हणजे मला विचारली होती, मग मी सांगितले होते, तरी मॅडमनं न रागावता मला डबल काठी धरायला शिकवली. तर मी आता हे माझी चूक पुन्हा नाही करणार, आता मी काठी वापरायची सवय करेन मला. आणि मला की नाही भाजीपाला त्याने ओळखायला जेव्हा मॅडमनं दिले होते तेव्हा मग मला हे अनुभव आला की मला काही शेंगामधला फरक म्हणजे कळत नव्हता हातात घेतला तरी, ते मला समजला झालं. मुगातला अजून मटकीमधला फरक जाणवला, हे शिकलो की झालं. वेगवेगळ्या गेम सरनं शिकवले, त्यामधून मी माझंही मन बिच असं एकाग्रत राहू नाही शकत नाही मी, तर तेही आता सरांनी शिकवले गेमाच्या माध्यमातून. तर सर प प्रथमतः मी लोकोटे सर तुमचे मनापासून आभार मानते की आम्हाला एवढे मोठे सर तुम्ही प्रशिक्षण देण्यासाठी आमच्यासाठी इथं उपलब्ध केला. आणि तसंच स्वरूपा मॅडमचे अजून सरांचे पण आभार व्यक्त मानते आणि थांबते.